नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर. अतिवृष्टी अनुदानाचे पैसे हे तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय हा घेण्यात आलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये जे जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत त्या जिल्ह्याची यादी सुद्धा देण्यात आलेली आहे. तुमच्या जिल्हा त्यामध्ये आहे का हे पाहून घ्या. जिल्हा असेल तर तुम्हाला देखील कन्फर्म हे पैसे मिळणार आहेत. आता जो शासन निर्णय देण्यात आलेला आहे तो आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर पहा, जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, पूर यांमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत हा शासन निर्णय घेण्यात आलेला होता. तर पहा, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक, आता हा शासन निर्णय 10 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात आलेला होता. तर मित्रांनो, हा शासन निर्णयामध्ये जिल्हे जे पात्र ठरवण्यात आलेले आहे त्याची यादी सुद्धा आपण यामध्ये पाहणार आहोत. तर हा शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता की तुमचा जिल्हा आहे का नाही. तर शासन निर्णयामध्ये पहा तुम्ही, जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यांमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भहीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 2920 कोटी 57 लाख 50 हजार इतका निधी हा वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही रक्कम समजून घ्या की 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपये एवढी रक्कम ही शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेली आहे. तर हे पैसे कशा पद्धतीने मिळणार ते देखील तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. तर पहा, या ठिकाणी सूचित केल्यानुसार DBT पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधीचे वितरण हे करण्यात यावे. तर पहा, या ठिकाणी हे पैसे तुम्हाला DBTच्या अंतर्गत येणार आहेत. म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जी DBT bank link असेल त्यामध्ये हे अनुदानाचे पैसे, अतिवृष्टीचे पैसे हे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर यासाठी पहा तुम्ही मित्रांनो, यासाठी कोणकोणते जिल्हे हे या यादीमध्ये पात्र ठरवण्यात आलेले आहे याची माहिती सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर आपण पाहू की यासाठी कोणकोणते जिल्हे हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर पहा, या ठिकाणी शासन निर्णय 10 डिसेंबर 2024 सोबतचे पत्रक, म्हणजे हे पत्रक 10 डिसेंबर 2024 रोजी काढलेले आहे. तर वितरित करावयाचा निधीचा तपशील तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की छत्रपती संभाजीनगर यामध्ये पहा, जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर पहा या ठिकाणी प्रस्तावाचा दिनांक, तर ज्या ठिकाणी याचा प्रस्ताव हा झालेला आहे ते त्याची दिनांक आहे आणि कालावधी. तर बाधित क्षेत्र या ठिकाणी पहा, जेवढे क्षेत्र हे बाधित आहे त्यांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर बाधित शेतकऱ्यांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. जेवढे शेतकरी हे अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे त्याची संख्या देखील या ठिकाणी दिलेली आहे. तर पहा आणखीन निधी, तर जेवढा बाधित हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे त्याचा वितरित करवायचा निधी देखील या ठिकाणी दिलेला आहे. तर पहा इथं छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये पहा बीड, परभणी, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड. तर आता तुम्ही म्हणू शकाल की इथं संभाजीनगरमध्ये डबल डबल नावं कसं काय? तर या ठिकाणी पहा, अनुदान हे अनुदान ज्या ज्या दिवशी प्रस्ताव मंजूर झाला त्या दिवशी त्याची दिनांक ही परत म्हणजे डबल नावं आलेले आहेत. तर या ठिकाणी त्यांचे क्षेत्रफळ, त्यांची लाभार्थी, बाधित लाभार्थीची संख्या आणि वितरित करवायचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. तर इथं खाली तुम्ही पाहू शकता नागपूर विभाग, तर नागपूरमध्ये पहा वर्धा, नागपूर जिल्हा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा या ठिकाणी हे सर्व जिल्हे आहेत. यामध्ये सुद्धा याची प्रस्तावाची दिनांक आणि बाधित कालावधी हा दिलेला आहे. तर नाशिक विभागामध्ये तुम्ही पाहू शकता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर यांना सुद्धा हे अनुदान मिळणार आहे. तर तसेच पुणे जिल्ह्यामध्ये तुम्ही पहा सातारा, सोलापूर, सांगली, तर ह्या जिल्ह्यांना सुद्धा हे अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयामध्ये जेवढे जिल्हे हे यादीमध्ये आहेत या सर्व शेतकऱ्यांना हे अतिवृष्टी अनुदानाचे पैसे या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. तर अशाच नवनवीन माहितीसाठी, अचूक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. जे.